भिवंडी तालुक्यातील कवाड,गोरसई, सैनिक वसाहत, धामणगाव कशिवली या गावामध्ये नुकताच मुख्यमंत्री ग्रामसडक योजना व अर्थसंकल्पीय अंतर्गत विकास कामांचा भूमिपूजन सोहळा माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या शुभहस्ते मोठ्या उत्साहात पार पाडले गेले आणि यावेळी गावातील ग्रामस्थ, भाजप व शिवसेनेचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते यावेळी आवर्जून उपस्थित होते. उपस्थित सर्वांचे ग्रामस्थांच्या वतीने सहर्ष स्वागत करण्यात आले व सर्वांचे मनापासून आभार देखील व्यक्त करण्यात आले. विशेष म्हणजे यावेळी भाजपा ठाणे ग्रामीण उपाध्यक्ष बाळकृष्ण ठाकरे यांनी या शुभप्रसंगी प्रास्ताविक केले, तर या संदर्भात माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांनी माहिती दिली. तर चला पाहूया काही क्षणचित्रे.
बोला बजरंग बली की. हा, हे कुठे आपले होती त्याला?
सरपंचाच्या हातून दे ना. मुरली आहे का? आर्मी, संदीप, आर्मीच्या हातात दे.
एवढ्या लांब उभं आहे तरी उडवतात.
एक एक मिनिट समोर.
हो, आता पुढे मध्ये थोडासा आणि धामणगावला थोडीफार जमेल तिथं नारळ थोडासा, कोणाला बाईट द्यायची असलं बाईट दे. चला. आला आपला म्हणून आला ना संदीप, टाक ना. काय टाकत ते केलं.
या गुरव साहेब, घ्या, घ्या तुम्ही. तुम्ही त्याला बुटं काढा, त्याला वेळ नको.
तुला सावकाश नारळ फोड, दगड नको फोडू. सांगितलं मला. काय भाव आहे आता? 10,000 रुपये.
तू घे ना, तू बघ.
हा?
मुरली ये ना. मुरली फोड.
काय बोलतो?
प्रभाकर, प्रभाकर ये तू ये. अरे तू ये, तू ये. प्रभाकर ये. योगेश या. या ना मग. ये. फौजी या. ये.
आपले लोक नारळ फोडायला नाही दिला तर रागवतात, तुम्हाला बोलवतो तरी येत नाही.
मुरलीनी फोडला का?
चलो, thank you.
बाई, जवळ जाऊ नको जरा. तुम्ही जाऊ ना.
जाणार नाही भाऊ.
हा.
बऱ्याच जणांनी विचारलं.
आहे ना.
बोला गणपती बाप्पा.
बजरंग बली की.
या, घ्या, घ्या, तुम्ही घ्या, तुम्ही.
मामा घ्या.
मामा या.
मामा या. हो काका, इकडे या. ज्येष्ठ मंडळी आपली इकडे या. या. हो, हो. बाबा घ्या.
पाटील साहेब, घ्या ना.
निलेश.
बाबा. ये बाया, विलास दादा.
ये ये.
याला पाठव, बुऱ्याला पाठव मावशा.
इथला उपसरपंच दुसरं कोण आहे? सरपंच, सरपंच, उपसरपंच कोण आहे?
हो हो, मॅडम या ना.
आरती नंतर करा घ्या.
साहेब नमस्कार.
या उपसरपंच आपले आहेत ना माझी.
जय जय ना, नारळ फोड ना.
राजन, ए राजन, इकडे.
राजन कुठे आहे? राजन ये ना.
ये ये, अलीकडे ये पण तू.
राजन आहे, राजन आहे, राजन आहे, राजन.
आहेत आहेत, घ्या ये. सुनील मामा.
या या या.
सुनील मामा, सुंदर.
या ना.
अजून कोण आहे? दीपकजी जाधव साहेब, घ्या ना.
सगळे थोडीच आता एकट्याला हाक मारायचीच नाही.
ये ना, पाटील, ये ना.
दीपक दादा की ईश्वर आहे.
हा, बरोबर.
जयेशने फोडला का?
ये ये ये.
जयेश.
या, एक राहिला तर कोण दिला?
जाऊ, तुम्ही या ना. फोडा ना. फोडा.
ये गोरखदा, ये तू, ये गोरखदा. तुम्ही फोडा ना, तुम्ही फोडा. नारळ जमा करा. काय करा.
हा हा, ठीक आहे, सोड. बरं झालं तू आणलं. म्हणजे
लेट नाही होत.
अरे, कामाचं नियोजनच तसं असते आपला.
या कामाचं नाही सांगत मी कुठल्या पण आता कार्यक्रम आहे लवकर. 2:50.
2:50 म्हणजे समोरचा हैराण झाला पाहिजे. हा, मग तो पूर्ण मनामध्ये उतरल्याशिवाय मी फोन सोडत नाही. हे माझा हेच आहे. तो सामाजिक क्षेत्र असेल, राजकीय क्षेत्र असेल, पूर्ण माणसाची खात्री झाली 100% तर त्याला सोडायचा, नाही तर तोपर्यंत सोडायचा नाही. सावली पाहिजे. बरोबर का? ज्ञानेश्वर.
समोर बघ, समोर.
अरे यांना काकूला काढा ना बाजूला.
थोड़ा सा, थोड़ा सा.
सुंदर भाऊ.
महाराज, तुम्ही
हे पकड, पकड. नाही दादा, तुम्ही ना मामा.
ए मोहन, कुठे जरा पुढे.
उनको डांटेंगे ना फिर.
ओके.
साहेब, निघू का मी?
दादा, इथं फोटो घेऊ ना एक असा. काय बोलता?
आम्हाला काय जरा फोटो जरा.
तो बोलतो, माझ्या तीन बहिणी इथेच राहते.
या चांगलं टाकलं, पण कॅल्क्युलेशन चांगला, म्हणजे तिकीट मला द्या.
ओके.
खऱ्या अर्थानं आपण आज या ठिकाणी तीन कामांचं भूमिपूजन, गोरसई, कवाड ते गोरसई हे काम आपण मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेमधून आणि धामणगाव ते कशिवली रस्ता सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचं काम मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतनं मंजूर झालेलं आहे. त्याचप्रमाणे गोरसई ते सैनिक वसाहत रस्त्याचं एक अर्थसंकल्पीय कामसुद्धा मंजूर झालेलं आहे. अशा तीन कामांचं भूमिपूजन हे केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब आणि आदरणीय आपले कार्यसम्राट आमदार मोरे साहेब, शांतारामजी मोरे साहेब, तदनंतर पंडितजी पाटील, मजूर फेडरेशनचे अध्यक्ष, यांच्या सर्वांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम मी अध्यक्ष म्हणजे आपले केंद्रीय मंत्री आणि आमदार साहेबांच्या वतीनं आजचा हा कार्यक्रम झाला असं घोषित करतो. या कार्यक्रमामध्ये ही कामं मंजूर करण्यासाठी आपल्या महाराष्ट्राचे आदरणीय नेते देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री यांच्या संकल्पनेतून आणि केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब, आपले आमदार <clears throat> शांतारामजी मोरे साहेब, पंडितजी पाटील साहेब, सर्व आपले युतीचे आमदार, युतीचे पदाधिकारी आणि भारतीय जनता पार्टीचे आपले सर्वेसर्वा कपिलजी पाटील साहेब या सर्वांच्या माध्यमातून ही तिन्ही कामं मंजूर झालेली आहेत. या कामाचा आपण हे केलेलं आहे. मी तुम्हाला माझ्या वतीनं, मी 2007लाच हे सोडलेली आहे, ठेकेदारी सोडलेली आहे. पुतणे हे सगळं बघतो, परंतु हे काम, हां, हे काम
हास्य जत्रेपेक्षा मोठा.
हे काम चांगल्या पद्धतीनं होईल याची तुम्हाला मी या ठिकाणी ग्वाही देतो. आमदार साहेबांनाही ज्ञात आहे, त्यांनीही माझं काम बघितलेलं आहे, पंडित पाटील साहेबांनी काम बघितलेलं आहे. विशेष करून कपिल पाटील साहेबांना चांगलं माहिती आहे की कामाचा दर्जा चांगल्या पद्धतीने.
आमचं पण लक्ष राहील.
पण या ठिकाणी तुम्हाला एक मी सांगतो की या ठिकाणी एक नवीन टेक्नॉलॉजी वापरलेली आहे. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेमध्ये 6 इंचाचंच कॉन्क्रीट आहे आणि 3 इंचाची काहीतरी DLC आहे. हां, अशा पद्धतीचं हे काम आहे. तर ते याच्यामध्ये नो कॉम्प्रोमाइज, काहीच कुठल्या प्रकारचं कॉम्प्रोमाइज होत नाही. अशा प्रकारची कामं ही आदरणीय आपले केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब, तर तदनंतर शांतारामजी मोरे साहेब, पंडित पाटील साहेब, उपस्थित सर्व यांच्या माध्यमातून संपूर्ण आपल्या या भिवंडी तालुक्यामध्ये संपूर्ण झंझावात आहे. आपण एक अशी अपेक्षा करू या आजच्या शुभदिनी की आपण या आगामी येणाऱ्या बोलू का नको बोलू, आगामी येणाऱ्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका आपण युतीमधूनच लढणार आहोत आणि त्या लढाव्यात अशा प्रकारची सुद्धा मी विनंती या ठिकाणी करतो. आणि अशाच प्रकारचं प्रेम या आमच्या कवाड धामणगाव जिल्हा परिषद गटावरती राहावं. काही कामं आमची उर्वरित कामं आहेत, ती सुद्धा कामं शांताराम मोरे साहेब असतील तर पाटील साहेब असतील यांच्या माध्यमातून ही कामं पूर्ण होतील अशा प्रकारची खात्री तुम्हाला मी सर्वांच्या त्यांच्या उपस्थितीत तुम्हाला देतो आणि या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
असू द्या.
राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या संकल्पनेतून महाराष्ट्राचा विकास जो होत आहे त्या विकासाची गंगा खऱ्या अर्थाने भिवंडी तालुक्यातही पोचलेली आहे. खरं भिवंडी तालुक्यातल्या शहरातला असो, ग्रामीण भागातला असो, विकास हा महायुतीचं सरकार 2014मध्ये आलं त्याच वेळेला जनतेला खरं विकास दिसायला लागला. भिवंडी तालुक्यासाठी आणि शहरासाठी एकूण 1350 कोटीचा निधी वेगवेगळ्या कामांसाठी 2014-15 साली सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिला. त्यानंतर एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतरही फार मोठ्या प्रमाणात निधी त्यांनी भिवंडी ग्रामीणसाठी दिला, शहरासाठी दिला. हे महायुतीचं सरकार आल्यापासून खऱ्या अर्थाने विकास काय ते आपल्याला बघायला मिळालं. त्याचाच एक भाग म्हणून प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेमधून कवाड ते सैनिक वसाहत एक काम, दुसरं काम सैनिक वसाहत ते गोरसई, तिसरं काम धामणगाव ते कशिवली, अशा प्रकारच्या तिन्ही कामांचं आज भूमिपूजन झालेलं आहे. दोन कामं मुख्यमंत्री ग्राम सडक निधीमधून आहेत, एक काम राज्य सरकारच्या अर्थसंकल्पामधून आहे आणि तिन्ही कामं राज्य सरकारच्या माध्यमातून महायुतीच्या माध्यमातून मंजूर झालेली आहेत. आजूबाजूला मंजूर होणारी कामंही लोकप्रतिनिधी कोणी असलं तरी ती कामंही शेवटी मुख्यमंत्री महोदयांच्या माध्यमातूनच मंजूर झालेली आहे. मग त्याचं श्रेय महायुतीचं आहे. आणि म्हणून हे काम लोकांना किती उपयुक्त आहे हे जेव्हा काम होईल आणि कवाड आपल्याला धामणगावपासून अत्यंत जवळ येईल तेव्हा माहिती होईल. बालकृष्ण ठाकरेंनी या ठिकाणी उल्लेख केला की याची क्वालिटी चांगली असणार आहे, तर मला अनुभव आहे या गावचा. मी पहिल्यांदा या गावचा डांबरीकरणाचा रस्ता केला होता ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आणि आपले सहकारी सगळेच परिचयाचे असल्यामुळे त्यांना ते अशी त्यांना वाटायला लागलं की या रस्त्यावर डांबर कमी मारली जाते. मग त्यांच्या हातात पाईप दिला, बोला तुम्ही मारा, जास्त मारून चालत नाही समजून सांगितलं त्यांना. जास्त मारलं तर सगळ्या खपल्या बाहेर येतील रोलरने. नाही ऐकले, घेतला पाईप, मारा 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 करून मारली डांबर, सगळं दानकन बाहेर आलं रोलरने आणि मग सगळे बाहेर झाले. चला ठीक आहे, तुम्ही तुमच्या पद्धतीने करा. आता बालकृष्ण ठाकरे क्वालिटी चांगली करेल, पण आपलं लक्ष असलं पाहिजे. डॉक्टरने तिकडे टाळ्या वाजवायला सांगितलं, टाळ्या वाजवून डिस्पेन्सरीमध्ये बसू नको, रस्त्यात बघायला पाहिजे काय करतो काय नाही.
आता पण सलाईन लावून आलो.
नंतर आपले लोक काय करतात, काम होऊन गेलं की मग सांगतात काम चांगलं नाही झालं, नंतर तक्रार करण्यात काय अर्थ नाही. तुम्हाला वाटलं की आज या कामाची क्वालिटी चांगली नाही, तिथल्या तिथं थांबवून संबंधित माणसाला सांगितलं पाहिजे की जरा येऊन जा, एक क्वालिटी जरा बदला. पण ती परिस्थिती वेळ तुमच्यावर येणार नाही याची मला खात्री आहे. आज मोठ्या मोठ्या कामांमध्ये बालकृष्ण ठाकरे आणि त्यांची कंपनी जी आहे ती सहभाग घेते, त्याचं एकमेव कारण ते आणि आपला भूमिपुत्र आहे, थोडासा आपल्याला त्या गोष्टीचाही मला तरी स्वतःला अभिमान आहे. आपलीच लोकं मोठी झाली पाहिजेत, अशा पद्धतीने त्यांना सहकार्य आपण केलं पाहिजे. आज ही तिन्ही गावं जी आहेत ही तिन्ही गावं खूप महत्त्वाची आहेत आणि त्यांना जोडण्याचं काम ह्या कॉन्क्रीट रस्त्यांच्यामुळे झालेलं आहे. ही विकासाच्या दृष्टिकोनातून अत्यंत या तिन्ही गावांच्यासाठी महत्त्वाची घटना आहे. यापुढेही विकासाच्या बाबतीत काही आपल्याला अडचण असेल तर आम्ही सगळेच महायुतीची मंडळी, आमदार शांताराम मोरे असतील, इथे असलेले आमचे सगळे सहकारी असतील, आम्ही सगळे तुमच्या विकासाच्या कामामध्ये खारीचा नाही तर सिंहाचा वाटा देऊ अशा प्रकारचा विश्वासही आजच्या निमित्ताने आपल्याला देतो.
साहेब, किती वेळ लागणार आहे कमीत कमी तरी पण या रस्त्यांसाठी?
मला असं वाटतं की आज आम्ही भूमिपूजन केले, आचारसंहिता लागण्याच्या आधी आम्हाला उद्घाटनाला बोलवलं तर आनंद होईल.
काम उद्यापासून सुरू करतो.
आणि आमच्या सहकार्यांनी सांगितलं गावचा सप्ताह आता कधी आहे मला माहीत नाही, 15 जानेवारीला,
जानेवारीला.
15 जानेवारीला होणार नाही,
15 जानेवारीला कमीत कमी गावातला, त्यांचं म्हणणं आहे 15 जानेवारीला आमच्या गावातला करून द्या. पण उद्यापासून काम सुरू होईल, लवकरात लवकर काम पूर्णत्वास जाईल.
चालू करतो उद्यापासून काम.
आभारी आहेत आम्ही सगळे गावकरी.
चलो, धन्यवाद.